नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की काव्याला शोधण्यासाठी पार्थ आता काव्याच्या कॉलेजमध्ये आलेला असतो. तो आता इकडे तिकडे काव्याला पाहत असतो, तर अचानक त्याला आता काव्या पुढे दिसते आणि मग तो काव्या काव्या असा आता जोरातच तिला आवाज देत असतो आणि काव्याच्या जवळ तो येत असतो. तेवढ्यातच आता इकडे पार्थचा आवाज कुठून येतोय म्हणून आता काव्या देखील आता इकडे तिकडे बघते, तर आता तिच्या समोरच पार्थ आलेला असतो. तर लगेचच पार्थ म्हणत असतो की वेड लागले का तुम्हाला काव्या, कुठे कुठे मी शोधलं, फोन घेऊन येता येत नाही का तुम्हाला तुमचा? मग आता इकडे पार्थची अशी अवस्था पाहून काव्या म्हणत असते की हो हो जरा शांत व्हा, अहो किती ओरडताय आणि काय झालं एवढं चिडायला? तर लगेच आता पार्थ म्हणत असतो की चिडू नको तर काय करू काव्या, तुमचा फोन तुमच्याबरोबर नाही आहे, तुम्ही घरीच ठेवला आहे, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये किती नको नको ते विचार आले आणि माझ्या तर डोक्यामध्ये असंही आलं की बंगल्याच्या बाहेर जावं आणि तुमचा फोटो दाखवून तुम्हाला शोधत बसावं. आता मी तुम्हाला कुठे कुठे नाही शोधलं, तुम्हाला फोन घेऊन यायला काय प्रॉब्लेम होता सांगा ना, बोला. तर लगेच काव्या बोलते, मला बोलून द्याचाल तर मी बोलू ना, तुम्हीच बोलताय आणि वरून मला म्हणताय की बोल म्हणून. आता पार्थ म्हणतो बरं हा ठीक आहे सॉरी, बोला आता तुम्ही काव्या. तर लगेच काव्या म्हणत असते की विसरले मी फोन माझा घरी, विसरू शकतो ना माणूस, तर सगळं विसरतो ना, माणूस विसरू शकतो. तर लगेच पार्थ म्हणत असतो की असं कसं कोण कोणाचा फोन विसरेल काव्या, आणि तुम्ही तर कसं काय विसरू शकता फोन, तुम्हाला माझ्या मनाची घालमेल दिसत नाही का? तुम्हाला मगाशी मी तुमच्याकडे आलो होतो की क्लायंटला तुमच्या हातची भजी खायची आहेत, पहिल्यांदा तुम्ही काय म्हटला नाही आणि नंतर अचानक आला, बरं ते झालं, त्याच्यानंतर अचानक तुम्ही घराच्या बाहेर निघून गेला. अहो मला नाही पण कमीत कमी तुम्ही आईला तरी सांगून जायचं ना. आता असं म्हटल्याबरोबर काव्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, ती एकदम आता पार्थपासून नजर फिरवून दुसरीकडेच बघायला लागते. तर आता पार्थ म्हणत असतो की काव्या मी काय विचारतोय तुम्हाला, का नाही सांगितलं तुम्ही आईला? तरी तर काव्या आता म्हणत असते की काय झालं एवढं, मी न सांगता घराच्या बाहेर पडले तर एवढं काय बिघडलं? तर पार्थ म्हणत असतो की काय बिघडलं म्हणजे तुम्हाला कळतंय का, एवढं कसं काय कॅज्युअल राहू शकता? मागच्या वेळेससुद्धा तुम्ही घर सोडून गेला होता, सगळीकडे शोधलं मी तुम्हाला. आता तो म्हणत असतो की मला असं वाटलं की आत्तासुद्धा तुम्ही असं, तो म बोलतच असतो, तेवढ्यातच मध्येच काव्या बोलते आणि म्हणते एक मिनिट एक मिनिट, तुम्ही मला असं पुन्हा आता सांगू नका की मी तुम्ही मला शोधण्यासाठी आत्तासुद्धा माझ्या माहेरी गेला होता म्हणून. मग लगेच पार्थ म्हणत असतो की काव्या अहो मी जाणारच होतो, पण तुमच्या आईंना फोन करून मी विचारलं काव्या आहेत का घरामध्ये, तर त्या म्हणाल्या नाही, मग मी शोधत शोधत इथपर्यंत आलो. तर आता तो म्हणत असतो की काव्या खरंच तुम्ही ना अशक्य आहात, खरंच अशक्य आहात. तर काव्या म्हणते की मी अशक्य नाही, तुम्ही अशक्य आहात. अहो एवढा आटापिटा करून मला शोधायची काय गरज आहे, मी काय कुकुलं बाळ आहे का? नाही ना, माझी मी घरी येईल. तर आता पार्थ म्हणत असतो की अहो तुम्ही घरी आला असता पण केव्हा?
तोपर्यंत माझं काय आणि मी काय विचार करायचा, कुठे शोधायचं तुम्हाला, मला कसं कळणार तुम्ही घराच्या बाहेर पडला आहात की नाही आणि घरी येणार आहे की नाही. तुमच्या रूममध्ये गेलो तर तिकडे सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं, कपडे होते पण असे पडलेले होते, मग मी काय विचार करायचा सांगा ना, तुम्ही सांगा. तर आता इकडे लगेच काव्या म्हणत असते की बास देशमुख बास, खूप ओरडलात, अजून ओरडलात ना माझ्या अंगावर तर आता इथेच मी मोठ्याने रडायला लागेल. मग आता आपला पार्थ लगेच घाबरतो आणि तो काव्याकडे असं छोट्या पिटुकल्या बाळासारखा फेस करून बघायला लागतो. तर काव्या त्याला म्हणत असते की आणि इथे जमलेल्या सगळ्यांना असे वाटेल मी तुमच्यामुळे रडायला लागलेली आहे, सगळे तुम्हाला रिमाइंडवर घेतील, तुमचं जे काही होईल ते माझ्या बघण्यालायक असेल पण तुमच्या सहनशक्तीच्या पलीकडे असेल, मग मी नाही काही करू शकत, रडू का असं म्हणून फिसकारलेली मांजर आता फिस करून त्याच्याच अंगावरती जाते. तर आता पार्थ घाबरतो आणि म्हणतो नाही नाही नको नको. तर काव्या मुद्दाम म्हणत असते असे नाही आता मी रडतेच. तर पार्थ तिला म्हणत असतो की नाही नाही तुम्ही नका रडू प्लीज. आता पार्थ म्हणत असतो की मी नाही, नका नका. ती म्हणत असते नाही मी रडणार. तर आता तो म्हणतो की मी ना शांत बसतो प्लीज तुम्ही रडू नका. आणि असं म्हणून तो त्याच्या खिशातील रुमाल काढून काव्याच्या समोर धरतो, प्लीज शांत व्हा. तर काव्या मात्र तो रुमाल पाहून आता हसायलाच लागते, तिला खूप हसायला येत असतं. तर पार्थ तिच्याकडे बघून म्हणतो की हे काय तुम्ही हसताय, आता मला धमकी देत होता ना की मी रडेल म्हणून, मग आता का हसताय? तर आता काव्या म्हणते की खरं सांगू का, तुमच्या साधेपणावर भोळेपणावर हसते मी. आणि असं म्हणून ती पुन्हा आता मोठमोठ्यानेच हसायला लागते, तिला तर खूपच हसायला येत असतं. तर पार्थ तिच्याकडे बघत असतो आणि म्हणत असतो की हे बरं आहे तुमचा, दुसऱ्याला आधी टेन्शन द्यायचं आणि मग असं हसत बसायचं, याला काय अर्थ आहे? तर काव्या म्हणत असते की अहो देशमुख, आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीत जर असा आपण अर्थ शोधत बसलो तर कसं करायचं? प्रत्येक गोष्टीत असा अर्थ नसतो, तो शोधायची काहीच गरज नसते. गोष्टीमध्ये अर्थ नसतो तर गंमत असते, ती गंमत आपल्याकडे ठेवायची आणि पुढे जायचं, that's it simple. तर पार्थ तिला म्हणत असतो की खरंच तुम्हाला असं वाटत आहे की तुम्ही आता जे वागला ते हसण्यासारखे आहे. काव्या आता थोडीशी सिरियस होते. तर पार्थ म्हणत असतो की खरंच मला ना खूप काळजी वाटते तुमची, किती दिवस झालं आपण एका रूममध्ये राहत नाही, माझं तुम्हाला चिडवणं, तुमचं माझ्यावर फिसकरणं, मला आर्किटेक्ट बोका बोलणं, तो क्यूट चष्मा लावून अभ्यास करणं, काव्या मी हे सगळं मिस करतोय. काव्या मला तुम्ही प्रॉमिस करा की घरी गेल्यावर तुम्ही लवकरात लवकर गेस्ट रूममधलं सामान आपल्या रूममध्ये शिफ्ट कराल. तुम्ही या हवं तुम्ही या हवं तर माझ्यावर चिडा, रागवा, वाद घाला, सगळं काही मी सहन करेल, मला सगळं चालेल, पण प्लीज लवकरात लवकर आपल्या रूममध्ये या ना. असं तर आता तो काव्याला विचारत असतो. काव्या मात्र खूप टेन्शनमध्ये जाते आणि आता तिला काय बोलावं तेच कळत नाही. तर मग पार्थ तिच्यापासून थोडंसं पुढे जातो आणि म्हणत असतो की आता हे सगळं चालणार नाही, तुमचं गेस्ट रूममधलं सगळं सामान आपल्या रूममध्ये घ्या, वाटलं तर मी खाली झोपायला तयार आहे, नाहीतर मी दरवाजाच्या बाहेर वॉचमन म्हणून जगायला सुद्धा वॉचमॅन म्हणून जागायला सुद्धा तयार आहे, पण आपण आता एकत्र यायचंच असं म्हणून तो आता पाठीमागे बघतो तर तिथे आता काव्याच नसते, काव्या निघून गेलेली असते. तो आता काव्या काव्या म्हणून आता खूप जोरात आवाज देत असतो, पण आता काव्याला उत्तर द्यावे लागेल म्हणून ती तिथून निघून गेलेली असते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की काव्या ज्या लायब्ररीमध्ये आग लागलेली असते.